प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 8 मेच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आता माधवी सांगत असते, सावनीचा भाऊ आहे ना मिहीर, मग हे लग्न कधीही होणार नाही. सगळ्यांनाच नुकताच धक्का बसलेला असतो की हा सावनीचा भाऊ आहे आणि त्यामुळे आता माधवी या लग्नाला ठामपणे नकार देत असते. त्यावरती आता मुक्ता सांगत असते, अगं आई काय आहे हे, पण तिचा आणि त्याचा संबंध पण नाहीये, ते दोघं एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये पण नाहीयेत, या सगळ्यामुळे तू का बरं लग्न मोडती आहेस? यावरती सागर सुद्धा माधवीला समजवायला येतो. त्यावरती माधवी सांगते, नाही, मी तुला सांगितलं ना, मला हे आत्ता जर समजलेलं आहे तर माझ्या दुसऱ्या मुलीला मी या बंधनामध्ये ढकलणार नाही, मी कदापिही या लग्नाला मान्यता देणार नाही. यावरती सागर म्हणतो, तुम्ही ऐका ना, म्हणजे मिहीर काही सावनीसारखा नाहीये आणि त्याचा आणि तिचा दूर दूरपर्यंत काहीच संबंध नाहीये. तुम्हाला कळतंय का, ज्या वेळेला तिने मला सोडून गेली आणि तिची चूक मिहीरला कळली ना, तिथपासून मिहीरने तिच्यासोबत नातं तोडलेलं आहे. मिहीर आणि सावनी यांच्यामध्ये खूप खूप मोठा फरक आहे. पण माधवी ऐकायला तयार नसते. माधवी सांगते, नाही, आता माझा निर्णय ठाम आहे, काहीही झालं तरी एक चुकी केलेली मी पुन्हा करणार नाही. असं म्हणत आता मात्र माधवी या लग्नाला ठाम नकार देते. पुरुषोत्तम म्हणतो, माधवी मला असं वाटतंय तू ना उगाचच चुकीचा विचार करतेस आणि गोष्ट खूप ताणतेस. म्हणजे सावनी असेल अशी, पण म्हणून म्हणून काय आता आपण विचार नको का करायला की म्हणून मिहीर पण तसाच वागेल का? यावरती माधवी सांगते, हो, लग्न झाल्यानंतर मिहीर पलटला तर, मिहीर तसंच वागायला लागला तर, नाही नाही, मी माझ्या मुलीला नाही देऊ शकत तिकडे. यावरती माधवी म्हणते, पुरू तू गप्प बस, या सगळ्याचा संबंध आहे, तुला कळत नाहीये. म्हणजे कसं आहे ना, सावनी आणि हा हे एकाच आई वडिलांची मुलं आहेत, वाण नाही पण गुण लागत असतो. म्हणजे एकाच आई वडिलांची मुलं असल्यामुळे त्यांच्या सवयी, त्यांचे स्वभाव हे सारखे असण्याची शक्यता आहे. यावरती आता मात्र इंद्रा हतबल होते आणि म्हणते, 101 वाली ऐक ना, म्हणजे माझी काही अडचण नाहीये, तू तुझ्या पद्धतीने लग्न कर, म्हणजे तुमच्या पद्धतीने लग्न होऊ दे, आमचं काही नाहीये. माधवी म्हणते, नाही नाही, आता कसलं लग्न, म्हणजे हे लग्नच होणार नाही तर रीतीभातींचा काय प्रश्न येतोय? लग्न तुमच्याही पद्धतीने होणार नाही, लग्न आमच्याही पद्धतीने होणार नाही, पण हे लग्न मी कायमचं थांबवलेलं आहे इतकं मात्र नक्की. यावरती बापू म्हणतात, हे बघा माधवीताई, तुम्ही उगा स्वतःला त्रास करून घेताय, तुम्ही म्हणताय ना तसं काही नाहीये, म्हणजे मिहीर सावनीसारखा नाहीये याची खात्री आम्ही देतो. तरी सुद्धा इकडे इंद्रा म्हणते, बघितलं ना, इतकं हिला समजावून सांगतोय तरी हिला काही समजतच नाहीये, कणाला हिला समजवतोय, चला असं म्हणत चिडलेली इंद्रा आता मात्र बापूंना घेऊन तिकडून निघून जाते. आणि त्याच वेळेला मिहीर इकडे येतो आणि माधवीशी काही बोलण्याचा प्रयत्न करतो. माधवी म्हणते, मिहीर मला माफ कर, पण खरंच मी नाही बोलू शकत, या सगळ्यामध्ये तुझं बोलणं पण मी ऐकू घेऊ शकत नाही आणि तुझी मदतही मी करू शकत नाही. सावनीचा तू भाऊ आहेस, ही गोष्ट माझ्यासाठी लग्न मोडण्यासाठी पुरेशी आहे. असं म्हणत माधवी आपल्या मतावरती ठाम असते. तोपर्यंत मिहीर आता घरी जायला निघतो.
त्याला आता मिहिका थांबवत असते, पण मिहीर ऐकत नाही, तो तिचा हात बाजूला करून निघून जातो. तोपर्यंत मुक्ता सुद्धा मिहीर थांब, मिहीर थांब म्हणत मिहीरच्या मागे जायला लागते आणि आता इकडे सगळं वातावरण एकदम ठप्प होतं. साखरपुड्याचा आनंद अचानकपणे सगळ्यांच्या तोंडून पळून गेलेला असतो. इकडे आता आधीच घरी आलेले असतात इंदिरा, स्वाती आणि आता पुरुषोत्तम. त्याच वेळेला पाठोपाठ येतो तो म्हणजे मिहीर. मिहीर येतो आणि आपल्या रूममध्ये जातो. त्याच्या मागोमाग आता इकडे मुक्ता मिहीर थांब ना, मिहीर थांब ना असं म्हणत त्याच्या मागोमाग जात असताना इंदिरा म्हणते इकडे ये, काय ग तुझ्या आईला नेहमीच आमच्याशी प्रॉब्लेम आहे का? चांगलं लग्न ठरत होतं तरी सुद्धा तुझ्या आईने हे लग्न मोडलं, काय काय गरज होती तिला हे लग्न मोडायची? म्हणजे मिहीर जरी सावनीचा भाऊ असला तरी तो आमच्यासोबत वाढलाय ना, आमच्या अंगाखांद्यावरती खेळलाय ना, त्यांनी सावनीसोबत काही संबंध ठेवलेत का? तुझ्या आईला काही कळतच नाही का? तिला फक्त सगळ्या गोष्टीमध्ये उगाचच वाद करायची गरज आहे का? यावरती बापू म्हणतात इंदिरा अगं सुनबाईला कशाला म्हणतेस, ती तर उलट लग्न जमवण्यासाठी किती काय काय करते आणि तू तिलाच बोलते आहेस. इंदिरा म्हणते नाही, तिला नाही, तिच्या आईला. तिच्या आईने आज हे लग्न मोडून काही चांगलं नाही केलेलं आहे. तोपर्यंत बापू सांगतात हे बघ मुक्ता, तू ना तुझ्या आईला समजाव ना काय नक्की परिस्थिती आहे. म्हणजे कसं आहे ना, सावनीचा तो जरी भाऊ असला तरी सावनीने इथून जेथपासून हे घर सोडून गेले ना तेव्हा त्याला चुकी कळली होती की सावनी चुकीची आहे, त्यामुळे चुकीच्या माणसाची त्यांनी साथ कधीच दिली नाही. भले ती त्याची रक्ताची बहीण असेल पण तरीसुद्धा त्यांनी साथ दिली नाही, तरीसुद्धा तो आमच्याच सोबत राहिला, आमच्याच इथे वाढला आणि सागरच्या संस्कारात तो वाढलेला आहे. मुक्ता म्हणते बापू तुम्हाला हे सांगायची खरंच गरज नाहीये, मला माहिती आहे ना, मी मिहीरला ओळखते ना, असं म्हणत मुक्ताचा मिहीरवरती ठाम विश्वास असतो. तोपर्यंत चिडलेली सावनी घरी येते आणि तिचा राग पाहून हर्ष म्हणतो काय झालं? यावरती सावनी म्हणते काही नाही, मी गेले होते, त्याची मी एकुलती एक बहीण, मी साखरपुड्याला गेले तर त्या मिहीरने मला हकलून दिलं. यावरती हर्ष म्हणतो ती मुक्ता आहे ना, ती मुक्ता तुझं कुठेच काही चालून देत नाही, ही गोष्ट मात्र तू लक्षात ठेव. यावरती लगेचच सावनी म्हणते त्या मुक्ताचं काय, पण जर मिहीर पण माझी बाजू घेत नाही तर काय उपयोग आहे? इतक्या सगळ्यांच्या समोर त्यांनी मला बहीण मानायला नकार तर दिलाच की तुला मी बहीण मानतच नाही, पण त्यांनी माझी हक्कलपट्टी पण केली. असं म्हणत सावनी आता सगळा घडलेला प्रकार इकडे हर्षला सांगत असते आणि हर्षला आता मात्र त्या साखरपुड्याला आपण साखरपुडा मोडूच शकलो नाही असं सांगते आणि म्हणते आतापर्यंत त्याचा साखरपुडा झाला असेल, मी बाहेर पडल्यावर त्यांनी लगेच साखरपुडा केला असेल असं आता सावनी सांगत असते. पण साखरपुडा थांबवलाय माधवीने हे तिला माहित नसतं. तोपर्यंत इकडे आता सागर माधवीला म्हणवायला येतो, आई ऐका ना, म्हणजे मिहीर तुम्ही समजता ना तसा वाईट मुलगा नाहीये, सावनीच्या अंगामधला एकही गुण नाहीये, कारण तो आमच्या संस्कारात वाढलाय, आमच्या अंगाखांद्यावरती वाढलाय, त्यामुळे तो आमच्याप्रमाणेच आहे. तुम्ही नका ना स्वतःला त्रास करून घेऊ, या लग्नाला होकार द्या. मिहीर मिहिकाचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. यावरती मग मात्र इकडे पुरुषोत्तम म्हणतो हो माधवी, मला असं वाटतंय तू उगाचच गोष्ट ताणत आहेस. माधवी म्हणते कसं आहे ना, मिहिका ही वंदूची मुलगी आहे, मिहिका वंदूची मुलगी आहे. वंदूने जबाबदारी माझ्यावरती सोपवून ती ऑस्ट्रेलियाला गेलेली आहे. तिचा कॉन्टॅक्ट काही होत नाही आणि तिचा कॉन्टॅक्ट होत नसताना मला माहिती आहे की जर का ती सावनीचा भाऊ मिहीर आहे तर मी लग्न लावून कसं देऊ, उद्या वंदूला काय जाब सांगू मी? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, अगं हे बघ, प्रत्येक बहीण भाऊ काही सारखे असं असं नाही ना. यावरती आता इकडे सागर म्हणतो, हे बघा आई, म्हणजे तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, सावनी आहे ना सावनी, तिचं वागणं खूपच विचित्र आहे. पण म्हणून आता तुम्ही मिहिका आणि मुक्ता या दोघी जणी बहिणी आहेत का, तरी सुद्धा त्या दोघींच्या मध्ये स्वभाव सेम आहेत किंवा वेगळे सुद्धा आहेत ना, तसंच असतं, असं काही नाहीये. सावनीचा कपटीपणा मिहीरमध्ये नाही आलेला आहे. यावरती माधवी म्हणते, पुरू तुला कळतंय का, जर एक झाडच किडलेलं आहे आणि त्या झाडाचं एक फळ आपण उचललं आणि ते फळ किडकं आहे, झाड किडकं आहे, तरी सुद्धा आपण दुसरं फळ उचलू का? तशीच गोष्ट आहे. मी माझ्या मुक्ताचं लग्न करून दिलंय ना, तिला पाहते ना मी रोज काय त्रास होतोय ते, मग त्याच घरामध्ये माझ्या मिहिकाचं लग्न लावून देऊ, ते पण अशा माणसासोबत ज्या माणसाची बायको स्वतः म्हणजे त्या माणसाची बहीण स्वतः सावनी आहे आणि ती इतकी कपटी आहे. या सावनीमुळे माझ्या मुक्ताला किती त्रास होते तू बघतोयस ना. आता या सावनीमुळे मिहिकाला त्रास झालेला मी नाही बघू शकत. मुक्ताच्या बाबतीत मी काहीच करू शकले नाही कारण मला हे नंतर कळलं, पण मिहिकाच्या बाबतीत मला समजले ना. यावरती सागर म्हणतो, आई मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, लग्नानंतर तुम्हाला ह्या गोष्टी कळल्या असत्या तर. यावरती आता माधवी म्हणते, बरोबर आहे, तुम्ही चांगला प्रश्न विचारलात, पण तुमचे ना कोळी कुटुंबामध्ये ही प्रथाच आहे की तुम्हाला गोष्टी लपवाव्या लागतात. तुम्हाला सुद्धा 11 वर्षाचा एक मुलगा आदित्य होता, ही तरी गोष्ट तुम्ही आम्हाला कुठे सांगितली होती? ही सुद्धा गोष्ट तुम्ही लग्नामध्येच आम्हाला कळू दिलीत ना, लग्नातच या गोष्टीचा आम्हाला खुलासा झाला ना. आणि त्याच वेळेला मुक्ताने जर हे लग्न मोडण्याचा निर्णय घेतला असता ना तर त्या लग्नाला मी मोडण्याला मी सपोर्ट केलं असतं, कळतंय तुम्हाला? पण हे सगळं मुक्ताने सहन केलं, मुक्ताने एक्सेप्ट केलं तुमचा 11 वर्षाचा मुलगा असणं, आणि त्यामुळे मी काही बोलले नाही. पण आत्ता आत्ता नाही, आत्ता मला गोष्टी जर समजलेल्या आहेत लग्नाच्या आधी तर मी माझ्या मुलीला त्या अशा खाईमध्ये लोटणार नाही, असं म्हणत माधवी आपल्या मतावरती ठाम असते. इकडे मिहीर खूप उदास असतो. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि मिहीर तू काळजी करू नकोस बरं. मिहीर म्हणतो, वहिनी काय काळजी करू नकोस, म्हणजे बघ ना किती आनंदाचा क्षण होता आणि अचानक सगळं विस्कटून गेलं. यावरती लगेचच आता इकडे मुक्ता सांगते, हे बघ मिहीर, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू तुझ्या ताईसारखा नाहीयेस, मी इतके वर्ष तुला पाहते ना, तू कधीही तिची बाजू घेतली नाहीस. म्हणजे लग्नात सुद्धा इतका मोठा गोंधळ झाला होता आमच्या, तरी सुद्धा तू सागरच्या बाजूने ठाम उभा राहिलास, तू सावनीची बाजू घेतली नाहीस. मी हे सगळं पाहिलेलं आहे, त्यामुळे मला तुला कोणतंही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाहीये की तू मिहिकावरती प्रेम करतोस, तू सावनीच्या सारखा वागणार नाहीस किंवा सावनीशी तुला काही संबंध नाही, हे तू एक्सप्लेनेशन मला देऊ नकोस. मिहीर म्हणतो, पण वहिनी सगळं संपलंय ना, तुझी आई या लग्नाला तयारच होत नाहीये ना. यावरती मुक्ता म्हणते, मिहीर मी तुला एक गोष्ट सांगू का, तिकडे आलेली सावनी ना मला एकदम वेगळी वाटली. म्हणजे आत्तापर्यंत मी सावनीची अनेक रूपं बघितली, सावनीला चिडताना बघितलेलं आहे, सावनीला मी कोणाचं तरी वाईट करताना बघितलेलं आहे, पण साखरपुड्यामध्ये आलेली सावनी काहीतरी वेगळीच होती. म्हणजे ती प्युअरली तुझी बहीण म्हणून आली होती. तिच्या डोळ्यात तुझ्याबद्दलची काळजी मला दिसत होती, तिच्या डोळ्यात तुझ्याबद्दलचं प्रेम दिसत होतं. मिहीर, तू तिचा जितका तिरस्कार करतोयस ना तितकंच ती तुझ्यावरती प्रेम करते हे मला कळत होतं. असं म्हणत मुक्ता आपल्या चांगुलपणाचं प्रदर्शन करायला नेहमीप्रमाणे तयार असते आणि सावनी किती मिहीरवरती प्रेम करते हे मिहीरला समजवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे माधवीला मात्र सगळेजण समजावून समजावून थकतात, पण माधवी कोणाचं काही ऐकत नसते. पुरुषोत्तम सांगत असतो, तू मला झाडाच्या फळाचं किडेचं उदाहरण दिलंस, पण हे बघ माणसाचं असं नसतं ग. माणसाच्या मनामध्ये काही अडी असेल तर काही दिवसांत ती निघून जाते. माणूस आणि झाड हे काही सेम नाही आहेत ना, त्यामुळे माणुसकीने तू विचार कर की मिहीर सारखा मुलगा खरंच मिहिकासाठी योग्य आहे, फक्त सावनीच्या ह्याच्यामुळे आपण त्याला का बरं नाकारावं. असं म्हणत आता मात्र इकडे पुरुषोत्तम माधवीला आपल्या परीने जे सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला समजवत असतो. सगळेजण आपापल्या परीने समजवत असतात, पण तरी सुद्धा माधवी ऐकायला तयार नसते. ती सांगत असते. आता इकडे माधवी बोलता बोलता एक वाक्य सुद्धा बोलून जाते आणि ते म्हणजे माझ्या मुक्ताला त्या घरात त्रास होतोय, तसंच माझ्या मिहिकाला मी त्रास होऊ देणार नाही. आता सागरच्या मनाला हे वाक्य खूप लागतं, म्हणजे अजूनही मुक्ताला तिकडे आनंद मिळत नाही हे माधवीने सांगितलेलं असतं आणि त्यामुळे सागरला खूप वाईट वाटतं. आणि माधवी म्हणते, आता या विषयावरती चर्चा करण्याची मला अजिबात काही गरज वाटत नाही आहे, त्यामुळे मला ह्या विषयावर चर्चा करायची नाही, हे लग्न होणार नाही, मिहिका बोलली तरीसुद्धा नाही आणि तुम्ही मला सगळ्यांनी मिळून जरी कन्व्हिन्स केलं ना तरीसुद्धा हे लग्न होणार नाही. असं म्हणत चिडलेली माधवी तिकडून निघून जाते. पुरुषोत्तम म्हणतो, मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये माधवी या लग्नासाठी तयार होईल. काय करायचं काही कळत नसतं, सिच्युएशन एकदम ऑकवर्ड झालेली असते. तोपर्यंत इकडे आता मिहीर सांगत असतो, वहिनी म्हणजे मला ना खरं सांगू तर सावनी ताईचं काही पटतच नाहीये, मी तिच्यावरती कधीच विश्वास ठेवू शकत नाहीये. जिथपासून तिने सागर जिजूंना धोका दिलाय ना तिथपासून मी फक्त आणि फक्त सागर जिजूंनाच मानतो, मी तिच्यासोबत संबंध पण ठेवलेले नाहीये. मुक्ता म्हणते, हो रे मला माहिती आहे, पण मी तुला सांगते ते ऐक ना. मला तिच्या डोळ्यामध्ये पश्चाताप दिसला, मला तिच्या डोळ्यामध्ये दिसलं तुझ्याबद्दलचं प्रेम, तर तुला एकदा तिला माफ नाही का करता येणार? असं म्हणत मुक्ता अगदी महानतेचे दाखले देत तिला आता माफ कर वगैरे असं सांगत असते. आत्तापर्यंत सावनीने जे कपट कारस्थान केलेलं आहे ते विसरायला सांगत असते, पण मिहीर हे विसरायला तयार नसतो. मिहीर म्हणतो, नाही, तिने जे वागली ना ते मी कधी कधी आयुष्यात विसरू शकत नाही आणि त्यामुळे तिला माफ करणं तर दूर, मी तिच्याशी बोलू पण शकत नाही. असं म्हणत इकडे आता मिहीरने सुद्धा सावनीला माफ करायला किंवा सावनीसोबत संबंध ठेवायला ठाम नकार दिलेला असतो. पण मुक्ता मात्र त्याला समजवतच असते की सावनी ज्या वेळेला इकडे आली तेव्हा तिच्या डोळ्यातलं प्रेम मला खरं खरं दिसलं, मला खरंच कळलं की तिचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण मिहीर आपल्या मतावरती ठाम असतो, कारण मुक्तापेक्षा जास्त तो सावनीला ओळखत असतो आणि त्यामुळे त्याला माहिती असतं की सावनीने किती नाटक केलेले आहे आणि आत्ता पण ती नाटकच करत आहे. त्यामुळे मुक्ताचं तो काहीच म्हणणं ऐकत नाही आणि सावनीबद्दल तुझं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. सावनी या सगळ्यामध्ये खूप पोहोचलेली आहे, कधी ॲक्टिंग करायची, काय ॲक्टिंग करायची हे तिला सगळं माहिती आहे. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ मिहीर, तू काळजी करू नकोस, मी आईला मनवेन, तुझा साखरपुडा, तुझं लग्न हे फक्त आणि फक्त मिहिकासोबतच होईल, पण मी ज्या गोष्टीचं सांगितलंय त्या गोष्टीचा विचार कर. मिहीर म्हणतो, नाही नाही मुक्तावहिनी, मी कधीच या गोष्टीचा विचार करू शकत नाही. तुला कळतंय का, या गोष्टीचा विचार करून करून माझं डोकं फुटायची वेळ आलेली आहे आणि सावनीसोबतचे तोडलेले संबंध मी आयुष्यात कधी कधी जोडू शकत नाही, असं म्हणत मिहीर आपल्या मतावरती ठाम असतो. मुक्ता त्याला समजवत असते. इकडे माधवी आपल्या मतावरती ठाम असते. काहीही झालं तरी हे लग्न मी होऊ देणार नाही, मी वंदूला वचन दिलेलं आहे की तिच्या मुलीचं सगळं भलं करीन आणि आत्ता तिच्या मुलीला मी दुःखाच्या खाईमध्ये लोटू शकत नाही, कारण लग्न झाल्यावरती मिहीर बदलू शकतो, तो सावनीसारखा कपटी वागू शकतो आणि मग त्यावेळेला आपल्याकडे काही पर्याय राहणार नाही, असं माधवीचं ठाम मत असतं. आता मात्र इकडे एक वेगळी सिच्युएशन येते. माधवी भाजी आणण्यासाठी गेलेली असते. माधवी ज्या वेळेला भाजी आणण्यासाठी जाते त्यावेळेला माधवीच्या विरोधात काहीतरी कारस्थान करत असतं, पण हे कारस्थान कोण करत असतं हे मात्र माधवीला काहीच कळत नसतं. माधवी ज्या वेळेला मार्केटमधून भाजी घेऊन घरी येत असते त्याच वेळेला मागून एक निळ्या कलरची गाडी येऊन माधवीला उडवते आणि ती गाडी तिकडून फास्ट निघून जाते. काही कळायच्या आत माधवी खाली कोसळलेली असते. सगळेजण माधवीच्या अवतीभोवती गोळा होतात आणि त्याच वेळेला मागून सागरची कार येते. सागरची कार येते आणि तो कारमधून पाहतो की कसली तरी गर्दी आहे, म्हणून आता तो कार बाजूला पार्क करतो आणि तो तिकडे येतो आणि गर्दी कसली आहे म्हणून पाहतो. पण ते पाहायच्या आधी त्याला ज्या गाडीने माधवीला उडवलं ती निळ्या रंगाची गाडी दिसते, त्याचा नंबर पण दिसतो. घाई गडबडीत सागर ते नंबर पाहतो सुद्धा, पण कोण आहे, कुणाला गाडीने उडवले हे पाहण्यासाठी तो येतो आणि गर्दीमध्ये तो इकडे तिकडे पाहतो आणि त्याची नजर माधवीकडे जाते. माधवी खाली कोसळलेली असते आणि आई असं म्हणत सागर ओरडतो. ताबडतोब तो आता माधवीला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करतो आणि मुक्ताला कॉल करतो. मुक्ताला कॉल करतो, मुक्ताला इकडे आवाज येत नसतो. मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती सागर घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो, तुम्ही ताबडतोब हॉस्पिटलला पोहोचा, कुणीतरी आईंना धडक दिलेली आहे गाडीने आणि त्यांचा छोटासा ॲक्सिडेंट झालाय, असं म्हणत सागरने सांगितलेली बातमी ऐकताच मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. आता मात्र मुक्ता धावत पळत हॉस्पिटलमध्ये जायला निघते, पण आता हा ॲक्सिडेंट कोणी घडवला असेल? हर्ष सावनीपैकी हे कोणाचं तरी काम असणार का, की अजून तिसरी व्यक्ती यामध्ये इन्व्हॉल्व आहे?
हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.